प्रत्येक चॅनल टीआरपीच्या स्पर्धेत टिकण्यासाठी प्रेक्षकांसाठी वेगवेगळ्या धाटणीचे शो घेऊन येत असतात. सध्याच्या टॉपच्या चॅनलवर नजर टाकली तर स्टार प्रवाहवरील मालिका इतर चॅनलच्या तुलनेत आघाडीवर आहेत. या वाहिनीवर अनेक वेगवेगळे विषय असलेल्या मालिका पाहायला मिळतात. आता लवकरच आणखी तीन ते चार नव्या मालिका स्टार प्रवाहवर सुरू होणार आहेत. नुकताच स्टार प्रवाहचा गणेशोत्सव स्पेशल कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला अनेक जुने चेहरे पुन्हा दिसले, तसेच काही नवे चेहरेही पाहायला मिळाले. काही महिन्यांपूर्वीच चार वर्षांच्या ब्रेकनंतर भारतात आलेल्या मृणाल दुसानिसला स्टार प्रवाहच्या कार्यक्रमात पाहून अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. तिच्यासोबत ठिपक्यांची रांगोळी फेम अपूर्वा कानिटकर म्हणजेच अभिनेत्री ज्ञानदा रामतीर्थकरसुद्धा दिसली होती. स्टार प्रवाहच्या गणेशोत्सवातच मृणाल आणि ज्ञानदा एकत्र एकाच मालिकेत काम करणार असल्याचे समोर आले होते. तेव्हापासून दोघींचेही चाहते खूप खुश झालेले. मात्र मुलाखतीत दोघींनी प्रोजेक्टबद्दल काहीच सांगितले नव्हते. किंबहुना त्यांच्या मालिकेचे नावदेखील अद्याप गुलदस्त्यात होते, जे आता समोर आले आहे. मृणाल दुसानिस आणि ज्ञानदा रामतीर्थकर स्टार प्रवाहवर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेत दिसणार आहेत. या मालिकेत ज्ञानदा आणि मृणाल शिवाय कलर्स वाहिनीवरील भाग्य दिले तू मला फेम विवेक सांगळे आणि पिंकीचा विजय असो फेम विजय आंदलकरसुद्धा दिसणार आहेत. ज्ञानदाची ही स्टार प्रवाहवरील तिसरी मालिका आहे. तिने यापूर्वी शतदा प्रेम करावे आणि ठिपक्यांची रांगोळी या सुपरहिट मालिकांमध्ये काम केलेले तर मृणालची ही स्टार प्रवाहसोबतची पहिलीच मालिका आहे. मृणाल शेवटची सुखाच्या सरींनी हे मन बावरे या मालिकेत दिसलेली. त्यात तिच्यासोबत शशांक केतकर प्रमुख भूमिकेत होता. या मालिकेनंतर मात्र मृणालने आपल्या करिअरमध्ये मोठा ब्रेक घेतला. या काळात तिने मुलगी नुर्वीलाही जन्म दिला. पण या मध्यंतरीच्या काळात तिचे चाहते तिला खूपच मिस करत होते. पण आता ती पुन्हा टीव्हीवर दिसणार म्हणून सर्व खुश झाले आहेत.